नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, वसुंधरा. बघा, हा शब्द पृथ्वी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, मी, आम्ही, आपण. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पुरुषवाचक या ठिकाणी सर्वनाम ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, घर या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? घर या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील धाम आणि निकेतन. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द घर या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, आशा या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आशा या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील निराशा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आशा या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, एक दुसऱ्यावर अवलंबून असलेले अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. एक बघा, एक दुसऱ्यावर अवलंबून असलेले. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील परस्परावलंबी. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, 4 जणांचा सल्ला घ्यावा परंतु आपल्याला जे वाटेल ते करावे या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती म्हण आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, 4 जणांचा सल्ला घ्यावा परंतु आपल्याला जे वाटेल ते करावे या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती म्हण आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. ऐकावे जनाचे करावे मनाचे या ठिकाणी या अर्थाची म्हण आहे. प्रश्न क्रमांक 7वा पहा, थंडा फराळ करणे अशा प्रकारचे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. थंडा फराळ करणे. बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण थंडा फराळ करणे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 उपाशी राहणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, साबण, फालतू, घमेले या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? साबण, फालतू, घमेले हे शब्द बघा कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. हे सर्व बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 9 बघा, खालीलपैकी कोणता या ठिकाणी एक शब्द आहे जो शब्द भाववाचक नाम नाही? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. खालीलपैकी कोण या ठिकाणी आपल्याला कोणता एक शब्द आहे तो शब्द भाववाचक नाम नाही? बघा क्रूरता, वकिली, गुंडगिरी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 लायक विद्यार्थी मित्रांनो हा शब्द भाववाचक या ठिकाणी नाम नसला तो या ठिकाणी पर्याय. बाकी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, मी चित्रपट पाहतो अशा प्रकारचं एक वाक्य आहे. बघा वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी चित्रपट पाहतो. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. मी चित्रपट पाहतो. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 साधा वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे DMER भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती व ठाणे महानगरपालिका भरती विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आपल्याकडे 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण सर्व या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे बघा या ठिकाणी जो सिलेबस आहे विद्यार्थी मित्रांनो त्याच बघा सिलेबसनुसार या ठिकाणी तुम्हाला संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण टेक्निकल या ठिकाणी प्रश्न पण मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला बघा खरंच बघा हे खरंच महत्त्वपूर्ण टेक्निकल नॉन टेक्निकल तर तुम्हाला या ठिकाणी जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर 9922648129 बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये या ठिकाणी बघा प्रत्येक या ठिकाणी पोस्ट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्वांच्या या ठिकाणी प्रश्न हे अवेलेबल आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरीश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? गिरीश बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील. गिरीश या शब्दामध्ये बघा स्वरसंधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाचा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? देवाचा, चा, ची, चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? चा, ची, चे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 13वा बघा, गावदेवी या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. गावदेवी. बघा विद्यार्थी मित्रांनो, गावदेवी या ठिकाणी शब्द आहे, समास आपल्याला ओळखायचा आहे. गावदेवी. बघा, तत्पुरुष समासाचं उदाहरण या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिला मळमळते अशा प्रकारचं एक वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. तिला मळमळते. बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील आक्रमक भावे या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायरान या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? गायरान या ठिकाणी शब्द आहे, कोणत्या प्रकारचं लिंग आहे? मागील परीक्षामध्ये बघा हा शब्द विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. गायरान, गायीचे रान. बघा गायरान बघा नपुसकलिंग या ठिकाणी या शब्दाचं लिंग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरी आचल नग. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द पुढीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? गिरी आचल नग. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील गिरी आचल नग. बघा हे सर्व शब्द पर्वत या ठिकाणी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, नेत्याचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. नेत्याचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे, बघा त्यांना अनुयायी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूग गिळणे अशा प्रकारचा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मूग गिळणे. बघा मूग गिळणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो गप्प बसणे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, मी भोजन केले होते अशा प्रकारचं एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी भोजन केले होते. बघा या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली आहे. मी भोजन केले होते म्हणजे पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्यार्थी या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? विद्यार्थी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? हे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. विद्यार्थी बघा या शब्दामध्ये स्वरसंधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, गोविंदाग्रज हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? गोविंदाग्रज हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे राम गणेश गडकरी. विद्यार्थी मित्रांनो या कवीचं गोविंदाग्रज बघा हे त्यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? चा ची चे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा आता झाला होता प्रश्न आपल्याकडे षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंबुज नीरज सरोज. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे बघा शब्द पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? अंबुज नीरज सरोज.
तर या ठिकाणी बघा कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उखळ पांढरे होणे. बघा परीक्षेमध्ये या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता उखळ पांढरे होणे. बघा उखळ पांढरे होणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो खूप द्रव्यप्राप्ती प्राप्त होणे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अर्ज उर्फ इनाम हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अर्ज उर्फ इनाम हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. अर्ज उर्फ इनाम बघा हे अरबी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 11 बाबा, सूर्यास्त या शब्दामध्ये बघा सूर्यास्त हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा उदाहरण आहे सूर्यास्त हा शब्द. तर विद्यार्थी मित्रांनो सूर्यास्त बघा हा शब्द तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स ला नाते हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? स ला नाते. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, द्वितीया या ठिकाणी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक बघा 13, भाषा म्हणजेच खालीलपैकी काय? बघा भाषा म्हणजेच खालीलपैकी काय? बघा भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला लिंग बदलायचं आहे. विद्वान अशा प्रकारचा या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाचं आपल्याला लिंग बदलायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता विद्वानचं विदुषी. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, राजा या शब्दाचं सामान्य रूप खालीलपैकी काय होईल? राजा या शब्दाचं बघा सामान्य रूप खालीलपैकी काय होईल? बघा राजाचं विद्यार्थी मित्रांनो राजा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमित या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अमित या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अमित. बघा अमित म्हणजे अमर्याद, तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 17 पहा, आराम या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आराम या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे आरामचा. बघा आरामचा बघा कष्ट विद्यार्थी मित्रांनो योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा. जिचा पती जिवंत आहे अशांना बघा खालीलपैकी काय म्हणतात? जिचा पती जिवंत आहे अशांना बघा खालीलपैकी काय म्हणतात? जिचा पती जिवंत आहे अशी स्त्री बघा खालीलपैकी काय आहे? क्रमांक कुंजन या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी काय? कुंजन या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे कुंजन. बघा कुंजन म्हणजे पक्षाचे गायन. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, म्हण आहे या ठिकाणी म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे.
अंथरूण पाहून पाय पसरावे अशा प्रकारची एक म्हण आहे. या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे जे शक्य आहे तेवढेच करावे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, वाटसरू या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. वाटसरू विद्यार्थी मित्रांनो एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे वाटसरू. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व नोडूला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, DMER भरती असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती असेल, ठाणे महानगरपालिका भरती असेल, बघा आपल्याकडे या ठिकाणी महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण. आणि सोबत बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बघा जी या ठिकाणी पोस्ट असेल त्याच बघा या ठिकाणी पोस्टचे या ठिकाणी सिलेबसनुसार महत्त्वपूर्ण टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, सर्वांची या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्की सर्वांना होणार आहे.